Kalyan Dombivli महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस ची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराचा जोर वाढवलाय. रॅली, प्रचार सभा तसेच नागरिकांशी थेट भेटीगाठी घेत उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचताना पाहायला मिळते. अशातच प्रभाग क्रमांक पाच ड मधून शिवसेना महायु भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रमिला पाटील निवडणुकीच्या मैदानात उतरल्यात. एक महिला म्हणून आणि सर्वसामान्य नागरिक म्हणून पार्श्वभूमी असलेल्या उमेदवार म्हणून त्यांची ओळख आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात रविवारी भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी महिलांनी देखील उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलाय. यावेळी प्रमिला पाटील यांनी विजय आमचाच होणार हा विश्वास व्यक्त केला.
अ, माहिती अशी की बघा, आता तुम्ही तर पाहताय निवडणुकांची आमची बाईक रॅलीची रणधुमाळी जी आम्ही चालू केलेली आहे, हा जल्लोष आहे आणि अ, मतदार अ, आमचा बांधव एवढा सक्षम झालाय की यावेळेस आपलं चार वोट अ, चार वोटिंगचं जे पॅनल आहे सिस्टीम, तर ते लोकांमध्ये एवढी उत्सुकता आहे आणि त्याच्यासाठी ही जनजागृती आहे. जेव्हा आम्ही डेमो मशीन त्यांच्यापर्यंत नेतो तेवढे उत्साही आहेत की आमच्या हातातून म- म- म्हणजे डेमो मशीन घेत आहेत आणि स्वतःच आमचं धनुष्यबाण दाबतायत. त्यामुळे आमचा उत्साह अजून वेगीनित होतोय की आम्ही जे मत म- प्रचार करतोय, प्रचाराची जी रणधुमाळी करतोय ती आमच्या मतदारांपर्यंत पोहोचते आणि आमचे मतदार एवढे अ, सक्षम आणि भक्कम झालेले आहेत, हुशार, की त्यांना चार बटणं असू द्या किंवा दहा बटणं असू द्या, ते धनुष्यबाण दाबल्याशिवाय राहणार नाही. हा आम्हाला कॉन्फिडन्स आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन करणार की तुम्ही भर भरघोस मत मतदान करा, मोठ्या प्रमाणात मतदान करायला या, वेळ वेळेत या, बस हीच माझ्याकडून त्यांच्या अपेक्षा आहे.
आम- आमच्या महिलांमध्ये या गोष्टीबद्दल अ, आपले शिवसेना पक्षाचे रवीनानांनी एवढं काम केलंय की आमच्यामध्ये खूप जल्लोष आहे. आम्ही भरघोस मतांनी सगळ्यांना विजयी करून आणू ही ही आम्हाला पूर्णपणे गॅरंटी आहे. आमचाच विजय होणार. आणि आज खूप प्रमाणात फक्त एका आवाजावर खूप महिला उपस्थित राहिल्या आहेत आणि अ, हजारोच्या वरती महिला इथे उपस्थित आहेत. सगळ्या स्वखुशीने आल्या आहेत स्वतःच्या गाड्या वगैरे घेऊन. याचा आम्हाला खूप आनंद आहे. म- आम्हाला माहिती आहे विजय आमचाच होईल.
बाईक रॅलीबद्दल काय सांगाल? मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उपस्थित आहे इथे तर.
बाईक रॅली मोठीच होणार आहे. खूप महिला उपस्थित आहेत आणि आमच्याच ताईंचा विजयी होईल.
ताई, आज बाईक रॅली काढण्यात आलेली आहे आणि ते महिला मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित दिसत आहे, तर काय सांगाल, कसा उत्साह आहे?
आज म्हणजे जोराजोरावर उत्साह आहे, कारण की गाडी म्हणजे रॅली निघालेली आहे. आम्ही प्रमिलाताई सोबत सहभागी आहोत आणि त्यांना जिंकून आणणारच आहोत. हा, आणि त्यांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे राहणारच आहोत आणि त्यांच्यासाठी आम्ही कुठेही सहभागी होणार, बस एवढं सांगतो.